नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील धानोरा ते नगर रोडचे काम मागील काही महिन्यांपासून सुरू आहे. मात्र या कामामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. एकीकडची बाजू पूर्णपणे खणून ठेवली असून वाहतुकीसाठी खूप अरुंद रस्ता ठेवण्यात आला आहे. त्या रस्त्यावरून समोरून येणाऱ्या वाहनांना रस्त्याखालीही उतरायला अजिबात जागा नसल्याने वारंवार वाहतुकीची कोंडी होते. तसेच धानोरा बसस्टँड परिसरात नेहमी वर्दळ असते. त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता असते. तसेच सध्या सणासुदीचे दिवस आहेत. तसेच धानोरा येथील श्री संत बाळूदेव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू होणार आहे. तत्पूर्वी हा रस्ता तात्काळ सुस्थितीत करून वाहतुकीची कोंडी होणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. या कामावर स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र अद्याप या कामावर कोणाचेही नियंत्रण दिसत नसल्याने ग्रामस्थांमध्ये संताप दिसून येत आहे. या रस्त्याचे काम सुरू झाल्यापासून अनेकदा छोटे छोटे अपघात झाले आहेत. रस्ता कामाचे योग्य नियोजन न केल्यास अजूनही अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. आमदार सुरेश धस यांनी या कामी लक्ष घालून रस्त्याच्या कामास वेग घेण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे. Tejwarta news network, Dhanora, ASHTI.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.